नमस्कार फ्रेंड्स, मी अयोध्या आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. आज आपण अगदी झटपट होणारे rava uttapam कसे बनवायचे हे बघूया. तर ही अतिशय सोपी झटपट होणारी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला मग रेसिपी सुरू करू. इथे मी आता एक कप बारीक रवा घेतलेला आहे. इथे आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. जर जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून इथे वापरला तरी चालेल. आता या रव्यामध्ये आपल्याला सेम कपने मोजून एक कप कमी आंबट दही घालायचंय. आता दही घालून झाल्यानंतर रवा हा ह्या दह्यामध्ये व्यवस्थित आपल्याला एकजीव करत मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला लगेचच पाण्याचा वापर करायचा नाही. रवा हा आता आपल्याला एकसारखं हलवत दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता रवा आता दह्यामध्ये मिक्स झाला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट भिजण्यासाठी साईडला ठेवायचं, म्हणजे रवा हा दह्यामध्ये छान फुगला जाईल. पंधरा मिनिटांनंतर मिश्रण परत एकदा मिक्स करूया. रवा हा मिश्रणात आता छान फुगला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं करत पाणी टाकायचं आहे. पहिल्यांदा आपण थोडं पाणी टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. एक सोबत जर जास्त पाणी टाकल्यास मिश्रण पातळ होऊ शकतं, म्हणून यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे डोस्याच्या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर परत एकदा एकसारखं हलवत चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या बॅटरमध्ये काही भाज्या आपण ॲड करूया. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, शिमला मिरची, बारीक कापलेली कोथिंबीर, किसलेला गाजर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतली. भाज्यांचं प्रमाण इथे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या बॅटरमध्ये सर्वप्रथम आपल्याला हिरवी मिरची घालायची. लहान मुलांसाठी uttapam बनवत असाल तर मिरची नाही वापरली तरी चालेल. यानंतर आता यामध्ये कांदा घालूया. कांदा घालून झाल्यानंतर लगेचच यात शिमला मिरची आपण घालून घेऊया. आता यामध्ये बारीक किसलेला गाजर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. गाजर हा इथे किसूनच वापरा. यानंतर यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालूया. आता टोमॅटो घातल्यानंतर शेवटी छान अशी हिरवी कापलेली कोथिंबीर यामध्ये आपण टाकून घेऊ. आता या सर्व भाज्या बॅटरमध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे एकसारखं आपण फेटून घेत भाज्या बॅटरमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेल्या आहेत.
तर भाज्या टाकल्यानंतर गरज वाटल्यास पाण्याचा उपयोग करून बॅटरची कन्सिस्टन्सी आपण इथे ॲडजस्ट करून घ्यायची आहे. बॅटर इथे आपल्याला खूप जास्त घट्टही नको आणि खूप जास्त पातळही नको असं बनवून घ्यायचं आहे. आता बॅटर आपलं रेडी आहे. आपण आता उत्तप्पा तयार करून घेऊया. उत्तप्पा बनवण्यासाठी गॅसवर एक पॅन आपण गरम करून घेतलाय. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायची. आता यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हे तेल पॅनमध्ये पसरवून घेऊया. आता यामध्ये उत्तप्पाचं बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तव्यावर घालून घ्यायचं आहे. आता हे तव्यावर बॅटर आपल्याला चमच्याने छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. उत्तप्पा हा इथे आपल्याला डोशासारखा खूप जास्त पातळ न करता थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. तर बघा इथे अशा प्रकारे चमच्याने एकसारखं स्प्रेड करत जाडसर असा उत्तप्पा आपण इथे घालून घेतलाय. आता याला लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिट भाजू द्यायचंय, कारण रवा शिजायला थोडासा वेळ लागतो. दोन ते तीन मिनिटांनंतर ह्याला आपण पलटवून घेऊया. आता याला चमच्याने एकसारखं प्रेस करायचं आणि भाजून घ्यायचंय. प्रेस केल्यामुळे सगळीकडून हे असं एकसारखं भाजलं जाईल. आता उलट पलट करत हा उत्तप्पा दोनही साईडने आपल्याला चांगला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. बघा दोन्ही बाजूंनी छान उत्तप्पा शेकला गेलाय, रंग छान आलाय. हा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने दुसराही उत्तप्पा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर तवा छान गरम झालाय. जेवढ्या आकाराचा उत्तप्पा हवाय तेवढं बॅटर आपण घालून घेऊया. दोन ते तीन मिनिट तव्यावर उत्तप्पा एकाच बाजूने छान भाजून घेऊया. दोन तीन मिनिटांनंतर हलक्या हाताने आपण हा उत्तप्पा पलटवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने हे गोल्डन सोनेरी रंगावर छान भाजून घेऊया. उत्तप्पा हा इथे आपला आता तयार झालाय. मस्त असा रंगही याला आलेला आहे. आता हाही उत्तप्पा आपण काढून घेऊया. आता हा उत्तप्पा हिरवी चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करा. जर आजची ही रवा उत्तप्पाची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.